की Anjangaon Surjiमध्ये जेवढे लोक आहेत ज्याला 2.5 लाख रुपयाचं घर देण्यासाठी आपली नगरपालिका ठराव करेल, ज्या गरीब माणसाचं घर टिनाचं असेल, कौलाचं असेल, हे घर असेल, याला बांधायचं असेल तर 2.5 लाख रुपये सरकारकडनं आणून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची, अविनाश गायगोलेची आहे, या व्यासपीठाची आहे. अविनाश निवडून आल्याबरोबर यादी बनवा, यादी बनवा सर्व नगरसेवकाकडनं ज्यांना ज्यांना घरं द्यायचे आहेत. 2.5 लाख रुपयाचे घरं, 500 घरं लागतील, 1000 घरं लागतील, जेवढे Anjangaon Surjiला घरं लागतील तेवढे घरं आणून देण्याची जबाबदारी उद्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी करायची आहे. आणि म्हणून अविनाश गायगोलेची निवडणूक महत्वाची आहे. बंधू भगिनींनो, मतदान करताना विचार करायचा आहे. एक कमळाची बटन जी विकासाची आहे, आणि दुसरी कोणती आहे? हा,
अविनाश गायगोलेजी.
काय ते? अरे नाही, ती दुसरी कोणती असेल ना तिकडे, ती भकासाची आहे, ती भकास करणार आहे. अविनाशची बटन कमळाची विकास करणार आहे. दुसरी बटन पाहतीच नाहीये. किती नंबरवर आहे? 2 नंबरवर आहे. बंधू भगिनींनो, हे 2 नंबरची बटन 1 नंबरवर मतदान करून आणण्याची जबाबदारी Anjangaon Surjiची आहे. खरं तर आता नक्षा योजना आपण आणतोय. Anjangaon Surjiला नक्षा योजना येऊन राहिली. नक्षा म्हणजे अविनाश तुला पत्र लागणार आहे, नगराध्यक्षाचं पत्र लागणार आहे. नक्षा म्हणजे तुमच्या गावावरनं, अंजनगाववरनं विमान फिरणार आहे. इंडिगोचं नाही, एअरलाईनचं नाही, आमच्या कलेक्टरचं विमान फिरणार आहे. 1 metre by 1 metre.